घ्या दाजी.
काय रे दाद्या, तू ते माझे बँकेतले लाडक्या बहिणीचे पैसे काढून आणलेत का?
अरे काढून आणले होते तायडे, पण माझ्याकडून खर्च झाले राव. एक काम करते का, तुला आहे ना मी ऑनलाईन पाठवतो.
अरे पण माझं ऑनलाईन असं काही नाहीये.
हा राव, ऑनलाईन नाही, मग कसं करायचं?
तू एक काम कर ना, तू यांच्या फोनवर पाठव.
हा टाक, चालू नंबर टाक.
आ, टाकतो. दाजी बघा आलेत.
नाही रे.
अहो, नीट बघा ना.
अरे नाही आले म्हणे तर.
आणि हे काय?
हो काय झालं?
प- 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 पैसे आले ना, पैसे आले.
मग एवढं काय त्यात?
नाही, असे खपकेने आले ना त्यामुळं.
जरा मॅटर झाला राव.
क- क- आता काय झालं?
बघा ना तायडे, किती पैसे येणार होते?
तीन हजार.
तीन हजार? माझ्याकडून पाच हजार गेले.
काय दाद्या, ओ दोन हजार परत करा त्याला.
हा
हा हा, दोन हजार करा ना दाजी.
अरे काही कसं बोलतो काय?
एक्स्ट्रा गेले तर असं काय करता?
दोन हजार.
तायडे बघा किती आहे?
ए, अरे म- म- पाठवतो ना ते दोन हजार एक्स्ट्रा गेले ना, पाठवतो.
पाठव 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 पाठव.
पाठवतो पाठवतो. ते दोन हजार जास्तीचे गेले ना. हा, आले का बघ.
चहा एक नंबर झालाय.
हा.
अगं बेबी, स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे. तुला किती वेळा सांगितलंय, तुझा जिम वर्कआउट झाल्यानंतर आहे ना डायरेक्ट इकडे येतो फळं घ्यायला. आपल्या ओळखीचं दुकान आहे, टेन्शन घ्यायचं नाही. अरे बॉयफ्रेंड काय कामाचा असतो? हा नुसतं चॅटिंग आणि कॉलिंगलाच असतो का बॉयफ्रेंड? काय? अरे आपल्या आजूबाजूकडे नाही बघायचं, स्वतःकडे लक्ष द्यायचं, जिमकडे लक्ष द्यायचं, स्वतःच्या बॉयफ्रेंडकडे लक्ष द्यायचं आणि होणाऱ्या बेबीकडे लक्ष द्यायचं. आपल्या बेबी कसा गोड, काय झालं, ओळखीचा आहे का?
अबे साले.
काय चाललंय? काय चाललंय सांगा.
तुला माहिती ना बायको, मला समाजसेवेचा किती छंद आहे, किती नाद आहे. अगं मी रस्त्याने चाललो होतो, तू ही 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 माझ्या पाया पडली. मला म्हणली, दादा मला फक्त दहा रुपये द्या, दहा रुपये द्या. तुला "ए, दहा रुपये तुला मिळणार नाही, मिळणार तर तुला फळ फळ मिळणार. म्हणून मी तिला घेऊन आलो. बिचारी कुपोषित वाळून चालली, मला तिच्यावर दया आली, बाकी काय नाही.
चुतीये.
पाहिलं का, पाहिलं? अरे या समाजाला काही नाही वाटत हा? अरे मी समाजसेवेसाठी लढतोय, जिद्द चिकाटी ममता जिज्ञासा काहीच नाही वाटत. त्या बिचाऱ्याला मी मदत करत होतो, त्यांनी तुझ्या समोर माझ्या कानाखाली मारली. नीच आहे ती, नीच.
गॉड अशी मदत कर.
अरे मी मदत हेल्प.
हा घे वीस लाख रुपयाचा चेक आणि चालतो माझ्या मुलीच्या आयुष्यातून.
तुम्हाला आमचं प्रेम काय एवढं स्वस्त वाटलं काय? मी स्वतः कमवून दिला सुखी ठेवू शकतो. हे वीस लाख रुपये ना तुम्हालाच ठेवा.
पप्पा एक काम करा ना, हे याच्यातले दहा लाख रुपये मला द्या, मी सोडते ना त्याला.
तड़प तड़प के इस दिल से आह निकलती रही.